ढाब्यावर भेटते अगदी त्याच पद्धतीने ही रेसिपी बनवली तर तुम्ही ढाबा विसरून जाल. आज आपण डिनरमध्ये झटपट वीस मिनिटात कुकरमध्ये तयार होणारी पौष्टिक हेल्दी पालक दाल तडका आणि जिरा राईस बघणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ अर्ध्या तासासाठी भिजत घातलेली होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यासोबतच आपणाला एक तमालपत्र, मोठी विलायची आणि थोडीशी दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं थोडंसं मीठ आणि अर्धा चम्मच होईल एवढी हळद टाकून घ्यायची. एकदा चम्मचने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथं मी किटलीतल्या पळीने दोन पळी तेल घेतलं, त्याच्यामध्ये एक छोटा चम्मच जिरं टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडासा हिंग टाकायचा. बारीक चिरलेला आपल्याला अद्रकचे तुकडे केलेले टाकायचे आहेत. हिरवी मिरचीसुद्धा एक कट करून घेतलेली. लसूण खूप सारा घ्यायचा आहे बारीक असा कट करून. दोन मिनटं परतून घ्यायचं त्याला. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर हे छान परतलं की बारीक चिरून घेतलेला कांदा तो सुद्धा टाकून घ्यायचा. हे सर्व आपण बारीक गॅस असतानाच भाजून घ्यायचं आहे. तर कांदासुद्धा छान दोन मिनटं छान परतून घ्यायचा. संध्याकाळच्या वेळी जेवण बनवायचा जर कंटाळा आला असेल तर ही झटपट हेल्दी लवकर तयार होणारी डिश आहे. तर असं तुम्ही वीस मिनिटात हा डिनर बनवू शकता. त्याच्यानंतर कांदा भाजला की आपल्याला लगेच टोमॅटो एक कापून घेतलेलं ते टाकायचं आहे. थोडीशी हळद, मीठ, लाल तिखट, धनेपूड, एक चमच गरम मसाला हे सर्व टाकून अजून टोमॅटो आपल्याला पूर्ण विरघळेपर्यंत दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचं तेलात छान असं. त्याच्यासोबत मसालेसुद्धा चांगले भाजले जातात. आणि आता हा मसाला भाजला की आता मी इथे एक पालक जोडी घेतलेली बारीक कट करून, ती गावावरून आलेली होती त्याच्यामुळे तिचे दा देठं लाल आहेत, तर मी कवळी देठ असल्यामुळे ते सुद्धा घेतलेले आहेत बारीक चिरून. ती टाकून घ्यायची आणि एक चार मिनिट आपल्याला असंच तेलावरती ह्या पालकला परतून घ्यायचं आहे. पालक न खाणारे सुद्धा मागून खातील अशी ही पालक डाळ तडका बनतो. तर चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ह्याला तेल सुटलेलं आहे आणि छान पालक सर्व मसाले भाजलेले आहेत. तर जी आपली डाळ होती शिजलेली ती ह्याच्यामध्ये ओतून घ्यायची, मिक्स करायचं छान असं. आणि अजून एक दोन मिनिटं तरी ह्या डाळीला आपण शिजवून घ्यायचं आहे असंच. त्याच्यानंतर आपणाला हिरवीगार अशी कोथिंबीर चिरलेली ती सुद्धा ह्याच्यावरून टाकून घ्यायची आहे. आता डाळ शिजलेली आहे तर मी कोथिंबीर पण टाकली ह्याच्यामध्ये.
कोथिंबीर टाकल्यामुळे डाळीला एक फ्लेवर येतो छान असा. आता आपण ह्याच्यासाठी एक तडका बनवलेला आहे. तर मी इकडं तूप घेतलेलं, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि एक लाल हिरवी लाल मिरची टाकलेली आहे कट करून, त्याचा तडका द्यायचा. आणि तुम्ही बघू शकताय डाळ तडका, पालक डाळ तडका आपला तयार आहे डिनरसाठी. हे साईडला ठेवून आपण जिरा राईस कसा बनवायचा ते बघू. तर मी इकडं दोन चम्मच तूप घेतलेलं, तर दोन तीन लवंगा, एक दालचिनी, जिरं, तमालपत्र आणि मोठी विलायची घेतलेली होती. ते त्या तुपात छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि ते भाजून झालं की आपण दोन वाटी तांदूळ मी पाण्यात भिजत ठेवलेला अर्धा तासासाठी. तर मी इथं बासमती लांब तांदूळ घेतलेला आहे आणि ह्याला दोनच मिनिट आपल्याला बारीक गॅसवरती असा परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी दोन वाटी तांदळासाठी इथं तीन वाटी पाणी वापरलेलं आहे. पाणी टाकलं की ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं ह्याला आणि एक उकळी येऊ द्यायची. आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर उकळी आलेले आहे, आपण झाकून ठेवून घेतलं आहे. आणि तुम्ही बघू शकताय मी अजिबात ह्याला मधी वगैरे काहीच हलवलेलं नव्हतं. किती मोकळा सुटसुटीत असा जिरा राईस आपला बनलेला आहे. तर मी हे जी वरती विलायची तमालपत्र होतं ते काढून घेतलेलं आहे. तर अशी ही डाळ पालक तडक्याची रेसिपी आणि जिरा राईस फक्त वीसच मिनिटात तयार होणारा डिनरसाठी तुम्ही हा बनवू शकता. वेळ कमी, मेहनत पण कमी आणि हेल्दी आहे ही रेसिपी. तर नक्की ट्राय करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक पण करत जावा.